नमो नमः. पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा 2024 या स्पर्धेत मी अपर्णा अनंत कर्वे, नेरळ, शिक्षण BCom पंचम गटातून सहभागी होत आहे. सर्वप्रथम स्पर्धा आयोजकांचे खूप खूप धन्यवाद. संस्कृत प्रसारणाचं त्यांच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा. संस्कृत श्लोक कोणते घ्यायचे हा विचार करताना मला आवडणारी रामरक्षा आणि त्यातील ध्यानाचे दोन श्लोक मी घेतले आहेत. रामरक्षा म्हणण्यापूर्वी प्रभू रामचंद्रांचे ध्यान करायचे असते आणि तेच ध्यानाचे दोन श्लोक आपण बघूया. चरितं रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितम्. ह्या दोन श्लोकांच्या उच्चारणाचा विचार करते तेव्हा आठवलं, लहानपणी रामरक्षा म्हणायचो, धडाधडा म्हणायचो आणि खेळायला पळून जायचो. पण आता त्या उच्चारणातले नियम कळल्यावर लक्षात येतं की अनुस्वाराच्या इथे प्रत्येक वेळी म असतोच असं नाही. कधी म असतो, कधी ञ असतो, कधी न असतो. इथेच आपण बघू, चरितम तिथे म आला, परंतु जेव्हा आपण म्हणतो जानकी लक्ष्मणोपेतं जटा मुकुटमंडितम, तिथे म न येता ञ का आला? च छ ज झ ञ, तिथे ज असल्यामुळे मागे ञ असा उच्चार झाला. मग हलंत केव्हा, दीर्घ उच्चार कसे, ऱ्हस्व उच्चार कसे, या सगळ्याचा अभ्यास केला गेल्यावर आता श्लोक म्हणण्यातला खरा आनंद मिळू लागला.
आता श्लोकाच्या अर्थाकडे आपण बघूया. चरितम श्रीरामांचं चरित्र, शतकोटी प्रविस्तरम 100 कोटी श्लोकांइतकं विस्तृत आहे. एकैकमक्षरम त्या स्तोत्रातील एक एक अक्षर हे मनुष्याच्या मोठ्यात मोठ्या पापांचा नाश करणार आहे. अशी ही रामरक्षा सामर्थ्यशील आहे. दुसरा श्लोक बघूया. ध्यात्वा नीलोत्पलश्यामं, नीलकमलाप्रमाणे अर्थात निळ्या रंगाच्या कमळाप्रमाणे ज्यांचा वर्ण श्यामल आहे, राजीवलोचनम कमळाच्या पाकळीप्रमाणे दीर्घ आणि प्रफुल्लित असे ज्यांचे नयन आहे. जानकी लक्ष्मणोपेतै जटामुकुटमंडितम, मुकुटाप्रमाणे असलेल्या जटा धारण केलेल्या श्रीरामांच्या शेजारी जानकी पत्नी सीता आणि बंधू लक्ष्मण शोभून दिसत आहेत. या श्लोकाचा अर्थ बघितल्यावर आपल्या लक्षात आलं की रामरक्षा हे किती सामर्थ्यशील स्तोत्र आहे. सांब सदाशिव म्हणतात, श्रीराम हे एक नाम श्री विष्णूंच्या सहस्त्रनामांशी बरोबरी करणार आहे. श्रीरामांचं सामर्थ्य हे रामरक्षेत भरलेलं आहे. मनुष्याच्या मस्तकापासून तळपायापर्यंत सर्व अवयवांचं रक्षण, मनाचं रक्षण, संकटांना दूर पळवून लावण्याचं सामर्थ्य, प्रत्येक गोष्टीत विजय मिळवून देण्याचं सामर्थ्य, यश, कीर्ती या सर्व गोष्टी आपण आपल्याला श्रीरामांच्या आशीर्वादाने मिळत असतात. आपल्याकडे प्रथाच आहे बघा, लहान बाळ जन्माला येतं तेव्हा पहिल्या दिवसापासून रामरक्षा म्हणून तो अंगारा बाळाला आणि बाळाच्या आईला लावला जातो. त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांची भीती दूर व्हावी, त्यांची संकटं दूर जावी यासाठी लावलं जातं. तर सध्या आपण बघतो वाढदिवस आणि केक संस्कृती बोकाळलेली असताना आपल्याकडे एक चांगली असलेली प्रथा परत एकदा सुरू व्हावी असं मला वाटतं. वाढदिवस असलेल्या व्यक्तीला उत्सव मूर्तीला बसवून इतर सर्वांनी हातात अक्षदा घेऊन रामरक्षेच्या पहिल्या श्लोकापासून 10व्या श्लोकापर्यंत म्हणजे विजयी विनयी भवे इथपर्यंत सर्व श्लोक म्हणून त्या मंत्रोच्चारात त्या वाढदिवसाच्या व्यक्तीला दीर्घायुकी, सुखी, आनंदी, समाधानी, विजयी आणि विनयी, नम्र राहण्याचे मंत्रोच्चार रूपी आशीर्वाद दिले जातात. हे नक्कीच मोलाचे आहे. आणि म्हणून अशा फलदायी रामरक्षा रोज नियमितपणे डोळे मिटून हात जोडून.